हो काय सांगा तुमका, आज चंद्र सूर्य तारे सगळे विरुद्ध दिशेने उगवलेले असत. कित्या म्हणून काय विचारता, त्याचं कारणही तसाच असा. कारण आज माझो घोव सकाळी सहा वाजल्यापासून, किती सकाळी सहा वाजल्यापासून काय चुलीकडे जाऊन करता हा, तुमका बघूचा हा तर तुम्ही हो व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि खयच्या गावासून जिल्ह्यासून तालुक्यासून बघतात तो मात्र मग कमेंट करून कळवा, नाहीतर माझ्या कानावर राहत हा. तर चला चला घोव माझो काय करतो तर बघूया. चला हो चला. बघा घोव माझो घावणे करता सकाळी सहा वाजल्यापासून उठान.
एका म्हणतात केळीचा सॉप.
हा
असा पीठ ढवळून घ्यायचा <laughs> आणि असो घावणं काढायचो बघा.
ह्या काय दोन दोन प्रकार,
व एक पिवळे आणि एक पांढरे.
वा भारी मो.
<laughs>
हम्म. बिचाऱ्याक आज म्हणजे घावणे काढूचे लागले घावाक.
मांजर कित्याक वाम मारता? त्याका भूक लागली वाटता.
त्याका भूक लाग, भात घातलेलो हा खाना नाय,
पिल्ल्या ये.
माशे वयत.
हा हळद टाकले का बरे लागतात, पाहिजे चवीक बरे लागतात, दिसाक बरे दिसतात. आणि घावणं ह्यो खरा म्हणजे चायसूनच खाऊक बरो. सगळ्यात चटणीपेक्षा चायसून खाऊक घावणं उत्तम. मालवणी माणूस जर कोकणी माणूस खरो जर कोण असात तर तो चायसूनच खातलो. तुमची चटणी लसूण चटणी म्हणा नाही तर आणि काय भुतूर सोना टाका, पण घावण्याची खरी चव ही तुमका चायसूनच खाऊक मजा येतली. आता एका पुरे होल पडापर्यंत घावणं वरसून सुकापर्यंत परतायचो नाही. बघा आता वायच वायच रवल्यात, ते झाले काय नंतर परतायचो. बघूया आपण आता. हो बघा असं बाजूसून पलीट नाही का, पलीट न म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याका कमेंट करून कळवा. हे बघा असो, हे बघा उचललो काय मग असो घ्यायचो आणि असो परतायचो.
आग लय असता कामा नये घावणे. आता काय नवीन नवीन पॅन बिन काय काय इले होत, पण त्या पॅनवर केलेलो घावणो खाऊन बघा आणि भिड्यावर केलेलो खाऊन बघा. आणि भिड्यावर चुलीवर केलेलो घावण्याक जी चव हा ती तुमच्या पॅनवरच्या घावण्याक कधीच येवची नाही. आमका आम्ही असले घावणे शेवये सगळे चुलीवरच करतो. आमका ता दाखव तसला का आमका आवडणार नाही. आणि घावणे खावचे तर चुलीवरचेच. आता दुसऱ्या बाजून वायचच भाजायचा लागता. वायच भाजा लोक घावणं उचलता. हे बघा, नाही अजून चिक्काट्टा म्हणजे अजून झालो नाही. आग लय असता कामाने आणि लय कमी असता कामाने. आग मीडियम होई मग अशी. मोठ्या माणसांचा का आपला गॅसची आपली वाटणा कमी केली का कमी झाली, हयसर फुकाचा लागता.
हो का? हम्म.
बघा सो घ्यायचो आणि ह्याच्यामध्येच ठेवायचो आणि बाजून घावण्यांची घडी घालायची. आता ह्याका घडी घालायची नाही इतक्या लगेच. तर सर आपण तेल लावून घेऊया बिड्याक.
दोन प्रकार होता, दोन प्रकार. हे बघ, ह्यो पण एक प्रकार हा. तुम्ही कांद्यात चमचो कांद्यात बुडवायचो आणि कांद्यान सुद्धा तुम्ही लावू शकतास. हे बघा, ह्याच्यात असं बुडवायचो आणि असं लावायचो. कांद्यान सुद्धा घावणे बरे होतात आणि केळीच्या सोपान सुद्धा. आणि ह्या पीठ प्रत्येक वेळी ढवळून घेवचा लागता, नाही तर कसा पीठ खाली बसता, पाणी वर राहता, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी ढवळून घ्यायचा. तर अजून परतायचो नाही त्याका, वायट सुका होयो तो, वायट सुका होयो. सुकलो नाही तर मग चिकाटतलो, वायट सुकाक होतो. आता हे घावणे बघा, हे बघा सुकले ना काय ते, हे बघा चिक चिकाटणत नाही. हे बघा अक्कोच्या अक्को घावनो तुमका तसोच्या तसो येतलो बघा. म्हणून तो आधी सुकाक ठेव होयो. आणि घावणे बघा कसे कुळकुळीत एकदम. म्हणून तो वाईट सुकाक हो, त्याचा टायमिंग असता प्रत्येक गोष्टीक. आता ह्यो घावनो ज्यावेळी हडेसून परतलो, ह्यो घावनो परतलो काय तो घडी घालायची. दाखवते तुमका, वाईट थांबा, धीर घ्यावा, खंय जाऊ नको, चॅनल बघित राहा. तो सर सबस्क्राईब केला नसात तर करा, लाईक करून केला नसात तर करा, सगळ्यांका शेअर करा आणि आपल्या चॅनलला सहकार्य करा. आणि तुमका कसा वाटला, तुम्ही कसे बनवतास तुमच्याकडे घावणे, हे प्रत्येकान मात्र आवर्जून कमेंटमध्ये माका कळवा. माका बघूचा खडे खडे कोण कोण माझो व्हिडिओ बघतो, तुम्ही खयच्या गावसून व्हिडिओ बघतास ता पण कळवा. आमका कळाक नको तुम्ही खडेसून बघतास ते. मग पटापट आपापल्या गावाचा नाव शेअर करा, कमेंटमध्ये टाका. आणि तुमच्या गावात घावणे कसे बनवतात ते पण आमका सांगा. आम्ही याच्यात घावण्याचा तांदळाचा पीठ वाईट जरा बारीक बारीक करायचा ना, वाईट जरा खर ठेवू काय, मग घावणे बरे येतात. आणि त्याच्यात मीठ टाकतो, बाकी आम्ही काय टाकणार नाही. तुमच्याकडे काय वेगळा जर आणि करत असतील घावण्यात तर त्या सांगा. आता बघूया घावनो काढलो काय. नाही अजून, नाही अजून, माहीत वायच हो.
आता तो सुकला असतो ना,
हम्म
तो घावणं सुकला असतो ना, घडी मारा.
हो मारूया, त्याका काय नाही, त्याका उशीर झालो तरी चांगलो. ह्यो हडे परतायचो, ह्यो बघा असो घ्यायचो, असो परतायचो. आता ह्यो परत लाव काय ह्याची घडी घालायची अशी, ही बघा अशी अशी घडी घातली काय ह्यो एकार एक ठेवत जायचो असो, काय दुसरो घावनो परत हय टाकायचो, असं घावणे लागायचो. हे काय आमच्याकडे सूप म्हणतो, सूप. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या सूप? नाहीतर आम्ही केळीच्या पानावर सुद्धा काढतो, पण आमच्याकडे सूप असता. आसुडूचा तांदूळ आसुडूक म्हणा का आसुडूक गावता हे
बाबापासून तयार केलेलं.
हम्म ह्या बांबूपासून तयार केलेला त्याका आम्ही चिओ म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतो? कोण कोण मानगो म्हणतो, कोण कोण काय म्हणतो. आमच्या आम्ही त्याका मालवणात आमच्याकडे चिओ म्हणतो. त्या चियापासून, त्या बांबूपासून बनवलेला ह्या सूप तुमच्याकडे काय म्हणतात त्या कळवा. आणि ह्या सूपात बरोबर ते आम्ही लावून घेतो असे. मग काय बघतास का घावणे खाऊक यावा पटकन, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटापट खाऊक यावा. आता ह्याच्या बरोबर काय बायल काय करता देव जाणे, काय करतलं?
चवळीची उसळ.
चवळीची उसळ, शाबास वा. मी घावणे खूप लहान असल्यापासून करतोय. माझ्या आजीन माझ्या आवशीन माका शिकवल्यानं घावणे करूक. माझ्या आवशीन माका खूप जेवण करूक शिकवल्या. मी सातवीत असल्यापासून जेवण करतोय सगळा. हे बघा, हे याच्या बरोबर असो मधीत ठेवायचो असो, आणि परत जैसे थे तेल लावून घेतला.
हम्म.
तेल मात्र बेड्याक पूर्ण लागा व्हाया, हा असा गोल कडेन सगळा तेल लागा व्हाया. जर नाही लागला का घावण्यान तुमचा केल्यान कल्याण. असं सगळीकडे लागा व्हाया. भेडा घासता कामा नये. भेडा घासला खरगला काय शिरा घातला.
झाला काय परत आपण घालून घ्यायचं. मग चला थोड्या वेळान खाऊ घ्यावा.
चला तर मंडळीनो, आता माझं घो घावणे आणि ही चवळीची उसळ.
हा पहिलो घास चाय बरोबर.
हां
आणि मी घेतलं पिवळो म्हणजे हळद टाकून केलेलो घावणो.
खाता हा चवळीची उसळ केले ना चाय बरोबर.
हम्म हम्म
काय मस्त लागता. हम्म
मस्त. आता तुझी चवळीची उसळ
हम्म हम्म चवळीची उसळ.
बरी घटमुट केल्या ना.
हम्म
हम्म
कशी झाली?
भारी,
हां नशीब माझा.
पण चायपेक्षा कमी.
हां
घावनो ह्यो चाय बरोबरच बरो लागता,
बरं. हम्म
त्याच्यामुळे मी चाय बरोबर खाणार. तू खाणार?
खाते तर खातले आता, खाऊकच व्हाय ना गो येतोय.
चल ये चल.
तर मंडळींनो, कसे वाटले माझ्या घावाचे हे पराक्रम ते तुम्ही कमेंट करून कळयतलाच, त्याच्याबद्दल माका शंकाच नाही. हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटकर हे घावणे खाऊ घ्यावा. हा.